हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? आज आहे रविवार. टायमिंग दाखवते, सातला मी माझा ब्लॉग सुरू केला आहे. तुम्ही म्हणताल ताई एवढा लेट? तर हो, आज आपलं उद्यापन म्हणजे आपण म्हणतो ना, आपण जे शिवलीला अमृत पारायण केलेलं होतं, साधं भोळं जसं जमेल तसं अगदी साधे नियम मानून मी दोन दिवसाच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कसं केलं काय केलं काय होतं ते चौदाव्या अध्यायापर्यंत पूर्ण करून घेतलं. कारण ज्यावेळेला मी संकल्प घेते त्यावेळेला फक्त एकच सांगत असते, काय हो न हो पण पारायण मात्र पूर्ण करून घ्या. तर झालेलं आहे. मी आज कुठलाच ब्लॉग सुरू केला नाही, सकाळी पण तुम्हाला थोडक्यात थोडकं शेअर केलं, कारण आजचा दिवस मेन होता मला हे सगळं करून आता उद्यापन करायचं आहे. उद्यापन फार साधं आहे, मी सांगेनच तुम्हाला उद्यापन कसं आहे काय आहे. ग्रंथावरती अक्षता दिसत असेल तर तेराव्या अध्यायामध्ये ना आपल्या भोलेबाबाचं आणि पार्वती मातेचं लग्न झालेलं आहे. तर तिथं ना मला आईने सांगितलं होतं सकाळी, त्यावेळेला ते लग्न झालेले होतं ना त्यावेळेला त्या ह्याच्यावरती तू अक्षदा वाहायच्या. मी घे म्हणजे घेऊन बसलेले होते कडेला, त्यामुळे ते तर झाले. आता शिरा बनवायचा आहे. शिरा बनवून तो पाच घरी नैवेद्य म्हणून द्यायचा. नारळ, हार, फुलं वगैरे मी जे काय असेल उद्यापन कसं शेअर करेन. उद्यापनाला असं आता वैभवलक्ष्मी वगैरे मी करते किंवा इतर उद्यापन स्वामींचे करतो असं काही नाही आहे, खूप साधं सिंपल. बाकी ज्याची त्याची मर्जी, यथाशक्ती, ज्याचं त्याचं जशी इच्छा असेल तशा पद्धतीनं तुम्ही ते करू शकता. पण काय म्हणतोय शेरू, बाहेरच्या लाईट लावलं मग ओके, ही उचल, ही उचल जरा, ही उचलून पटकन टाक, ती शेरूच्या पायातली पण टाक. हे बघा दिवा, माझा कापूर संपलेला आहे, कारण मला भीमसेनी कापूर लागतोय. कापरांचा मी असा बेकार अनुभव घेतलाय ना, ज्यावेळेला म्हणजे एकशे आठ पारायण सुरू होते ना, मी त्याच्यानंतर बघितलं घरामध्ये, कारण असं म्हणलं जातं की पारायण ज्यावेळेला सुरू असतं डीप क्लिनिंग करू नये, काय असेल ते त्याच्या आधीच करावी. कारण कसं असतं ना की ती एक ऊर्जा, त्या एक लहरी निर्माण झालेल्या असतात घरात आपल्या, रोज हे करतो त्यामुळे. आणि ते रोज कापूर जाळायची अक्षरशः एवढी काजळी पकडलेली, ज्यावेळेला मी पुन्हा झाडत होते त्यावेळेला मला कळत होतं. तेव्हापासून याचा बेस्ट वापर सांगते मी, इथं ह्या घरात बेस्ट वापर हा केला मी की धूर होत नाही, कुठली काजळी पकडत नाही. आणि पूजेला संध्याकाळी मी काय करते, अगदी थोडासा कापूर तिकडे जाळलेला असतो, तिकडं पण त्या टायमिंगला लावायचं, जेव्हा आपली आरती सुरू असते ना त्यावेळेला तिथं टाकायचं कापूर. म्हणजे जरी तुम्ही इकडं लावा न लावा काही प्रॉब्लेम येत नाही. आणि शक्यतो भीमसेनी कापूर, आता भीमसेनी कापूरसुद्धा खूप फेक येतात, म्हणजे असं ओरिजिनल भीमसेनी कापूर मिळेल याची गॅरंटी नाही. आणि अजून एक प्रश्न तुमचा यायच्या आधी मीच सांगते की तुम्ही म्हणसाल की ताई तू पांढरं वस्त्र घालूनच तू काय जी काय करायचं ते केलं का, तर नाही. मी जसं तुम्हाला सांगितलं पहिल्या दिवशी मात्र मी घातलेलं होतं, सोमवार आहे, आता उद्या सोमवार आहे, उद्या आपण घालूया पांढरं वस्त्र वगैरे जे काय असेल ते. माझ्याकडे कुठलाही ड्रेस नाही व्हाईट कलरचा, मी याचं कारण तुम्हाला आधीच दिलं होतं. एक पांढरी साडी ती पण आईमुळे आली आहे, तिनं सोळा सोमवारचं ते व्रत केलं, त्या व्रताची ती साडी आहे. साडी तिनं ठेवलेली होती, ती साडी मला दिलेली होती, त्यामुळे ती जी साडी आहे ती सोळा सोमवारची जी मी गेल्या सोमवारी नेसलेली त्या त्यातली ती साडी आहे. आणि वैभवलक्ष्मी उद्यापनाची साडीसुद्धा मी कधी आधीमध्ये नेसते माहीत आहे बऱ्याच ताईंना, तर त्यामुळं ती एक साडी फक्त माझ्याकडे पांढरी आली, अन्यथा माझ्याकडे पांढरा कलर नाही, मला आवडत नाही. पांढरा आणि काळा हे दोन कलर खरं सांगते मला आवडत नाही आहेत. पण आता पांढरे कलर मी घेईन, मग ती साडी असू दे किंवा ड्रेस असू दे, कारण असं आपल्याला लागणाऱ्या साऱ्या गोष्टी तुम्हाला आवडत नसतात, भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्या आवडीमध्ये येत नसतात, पण तुमच्यामध्ये कधी कुठलं परिवर्तन होईल आणि कधी कुठली गोष्ट तुम्हाला आवडेल हे तुम्ही सुद्धा सांगू शकत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. पण काळं नाही, मला काळं नाही आवडत. बऱ्याच जणांना काळा कलर खूप आवडतो, पण मला ना काळा कलर बघितलं तरी असं डोकंही होतं. असं कोणाकोणाला होतं जरूर सांगा. खरंच मला काळा कलर आवडत नाही. आता काही जण म्हणतील की बाबा काळ्या कलरमध्ये असं होतं तसं होतं, चांगलं दिसतं माणूस हे. तुम्ही आता माझ्याकडे बघा, लेगिन्स जर सोडली आणि एखादा ब्लाऊज जर सोडला तर काळा कलर कुठेही मिळणार नाहीये. असो, जो आता वेळेनुसार असणार आहे. चल.
पहिलीच तुम्हाला माफी मागते, कारण ह्या चार पाच दिवसातल्या ज्या काही कमेंट होत्या ना त्याला रिप्लाय मी दिलेले नाहीत. महत्त्वाचे रिप्लाय मी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहेत आणि काही रिप्लाय खरंच आलेले नाही आहेत. मनापासून माफी मागते, रागाला कुणी येऊ नका की बाबा हिने रिप्लाय वगैरे दिलेला नाही. तुमचं प्रेम जे आहे ते मी घेत असते, कमेंट वाचत असते, फक्त रिप्लाय तेवढे राहिले. कारण जसं आई गेल्यानंतर तो पण तुम्ही बघितलेलं होतं की माझं हे सगळं सुरू होतं, आता झालेलं आहे रिकामं. हळूहळू तुमचे रिप्लाय देईन आणि बाकी ज्यांचे ज्यांचे जी उत्तरं आहेत ती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. परवा ना मला एका ताईनं आठवण करून दिली की लिंक टाक आपलं जे आता दोन व्रत एकत्र कसे करायचे, तर हो संध्याकाळी मी नक्की टाकेन आठवणीनं त्याची लिंक. असं बाकी छोट्या मोठ्या भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट असतात, कमेंटच्या थ्रूच कळतं की बाबा आपल्यावर प्रेम करणारी माणसं किती आहेत. आई आलं तेव्हासुद्धा तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं होतं. मी आता जो शिरा बनवत आहे ना, मला आणि कमेंट येतील म्हणून सांगते की मी तेलामध्ये भाजून घेत आहे आणि वरून ना तुपाची फोडणी देणार आहे. माझ्याकडचं आता तूप हे झालेलं आहे, मी सागरला सांगितलेलं आहे तू घेऊन ये तोपर्यंत मी शिरा बनवून घेते, अन्यथा तुम्हाला वाटेल की बाबा पूर्ण प्रॉपर ह्याच्यामध्ये का बनवलं तिनं. तर अजून एक सांगते की जेव्हा शिरा थंड होतो ना त्यावेळेला नुसत्या तुपातला शिरा जो आहे ना तो आपल्या टाळ्याला चिकटतो किंवा तोंडामध्ये ना थोडासा असा फिरतो. पण जेव्हा तुम्ही वरून तूप फोडणीला घालताना तर त्या शिऱ्याला वास पण छान येतो आणि तो प्रॉब्लेम येत नाही. तेलाचा जो असतो ना तो थोडासा मोकळा होतो शिरा. आता माझा जसा अनुभव आहे त्याच्यानुसार, त्यामुळे मी वरून फोडणी देणार. तर परवा ज्या शेंगा आईनं आणलेल्या होत्या ना त्या तिनंच सोलून ठेवलेल्या होत्या, फ्रीजला मी ठेवून दिलेल्या होत्या. आज म्हणलं चला त्याची भाजी बनवावी म्हणून त्या बाहेर काढलेल्या होत्या. सुरुवातीला त्या आपल्याला कुकरला एक दोन तीन शिट्ट्या देऊन घ्याव्या लागतात. कोण त्याची लपतप आमटी करतं तर कोण एकदम सुकी ज्वारीच्या भाकरीबरोबर उसळसुद्धा करतं, छान लागते. आज आणि उद्यासाठी थोडंफार लागणारं साहित्य सागर घेऊन आलेला होता. आता याच्यामध्ये ना मी बेल वगैरे सगळं आदल्या दिवशीच आणून ठेवलं. परवा कसं मी आपल्या झाडाचा तोडला होता, तर मला एक ताई म्हणली नको तोडू, कारण आपल्यापेक्षा उंच जे बेलाचं झाड असतं त्याचा बेल तोडायचा, छोट्याचा नाही तोडायचा.
असं तिचं सांगणं होतं. त्यामुळे मग मी जेवढा लागेल तेवढा आजच आणायला लावला.
वाजता किती वेळ लागेल?
किती पंधरा वीस मिनिट.
आम्ही दोन मेंढराला देणार तिकडं ते देवाजवळ.
कुणीकडे आले आता? एवढी सगळी कसं जाणार गाडीवर? जरा हान रे सागर, सगळं घर भरून होईल.
काय
हे काय इकडे आहे, मागे या.
आराम
झाडू नको लावू तिला, असं हुसकव बाहेर.
कशाला उचकवायचं काय आहे खाणार नको काय?
हा बाहेर हुसकव. शेरू चल तिकडे बाहेर. बाय ढकलू नको, मार नको, जाऊ दे बिचारी तिकडं कुठं जाते तिकडं.
मी जे तूप वापरते ना ते तूप ना वेगवेगळ्या ब्रँडचं असतं. म्हणजे आता मी जुन्या ताईंना शेअर केलेलं आहे, सगळं सांगितलेलं आहे. म्हणजे तूप भरपूर मी बदलून बघितली, पण आता जेव्हा म्हणेल ना वेळाला जसं असेल तसं ते कुठलाही ब्रँड असू दे मग ते वापरते. उद्यापनाची जी माहिती माझ्यापर्यंत आली, जे मी केलं तेच मी तुम्हाला शेअर करत आहे. ज्या वेळेला तुम्ही तेरावा चौदावा अध्याय वाचता त्याच्यानंतर तुम्हाला किंवा याच्या आधीसुद्धा तुम्ही आज लास्ट दिवस आहे वाचायला बसायच्या आधीसुद्धा ही मांडणी जी आहे म्हणजे जे आपलं शिवलिंग आहे ते खाली घेऊन त्याला बेल वगैरे वाहू शकता. मी माझं हे झाल्यानंतर बेलाचे पान वगैरे वाहिलेले आहेत. अजून आता इथं संपलेलं नाही आहे, तर इथून बेचाळीस ओव्या जे आहेत ना इथून पुढं जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, जे काही संपूर्ण अगदी शेवटपर्यंत. मग मी घेतलं आणि त्याच्यामध्ये ना स्तोत्र एक आहे, खूप प्रचंड संस्कृतमध्ये येत होतं. मी म्हटलं किट्टूला ते तू घे, कारण तिनं कसं गेल्या वर्षी विषय घेतलेला होता, एकच वर्ष झालेलं आहे तिचं संस्कृतचं, पण तिला ते सगळं येतं. त्यामुळे म्हटलं कुठेतरी ते शब्द चुकीचे जाण्यापेक्षा तू थोडंसं घे. आणि मी तिला का घ्यायला लावलं सांगते मी, थोडंफार मुलांना अशा गोष्टीत जर हे केलं तर थोडंसं तीच एक आवड जी असते ना ती वाढत जाते. मग मी तोपर्यंत काय केलेलं होतं, भाजी फोडणीला घातलेली होती, एकदम साधी सिंपल भाजी, कारण ते चार पाणी होतं त्याला थोडासा वेळ लागत होता. त्यामुळे म्हटलं तोपर्यंत आपण स्वयंपाक वगैरे करून घ्यावा, कारण शेरूचं पण टायमिंग होत आलेलं होतं, त्याला पण भाकरी वगैरे गरजेचं होतं. आणि पुन्हा आमचं झालं की मग आम्ही पण डायरेक्टली जेवायला बसू शकतो या हिशोबानं. तिचं सुरू होतं तोपर्यंत भाजी जी होती साधी सिंपल आपली भाजी जी आहे ती मी करून घेतली, भाकरी पण ज्या आहेत त्या मी करून घेतल्या.
तसं झालंय आता, चल चू आरती करायची, चल मला नारळ ठेवायचंय. आता शेवटच्या ह्याच्या दिवशी आपण काय करायचं तर आपण ना नारळ एक ठेवायचा आहे. हा जो नारळ आहे ना हा ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी नेऊन तो नारळ आपल्या भोलेबाबाच्या मंदिरात ठेवायचा, कारण शंकराला नारळ फोडत नाहीत.
कामना पूर्ती जय देव जय देव जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
हो भूक लागली बायला माझ्या केलं मी तयार.
तर शेवटला आता मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. एक ग्रंथासाठी काढलेला होता आणि एक आपले जे देवघर आहे त्याच्यासाठी, असे दोन नैवेद्य जे आहेत ना ते मी काढून ठेवलेले होते.
हे बघ, हे हे ना पाच घरी द्यायचं आहे. पलीकडचे दोन घरे आहेत ना, तुला सांगते, दुकानवाल्या मामी आणि त्यांच्या पलीकडचं एक घर आहे, त्यांना एक दे. ही सागर मामाला, सागर मामाला आल्यावर देऊया आपण. काय
तर पाच घरी हा शिरा दिला की मग तुमचं जे काही पारायण आहे त्याचं उद्यापन पूर्ण होतं. याच्या व्यतिरिक्त तुम्ही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर करा, पण जसं मला आईनं माहिती दिली ती जसं करते तशाच पद्धतीने सेम मी केलेलं आहे.
भूक लागल्या ग आम्हालाच, इथं काय करू देना. एक घातली ना, पूर्ण एक घातली ना,
जा ना वाट जा.
वाटेल नाही मी भैयाचं यायला चाललाय ती काय, मी नाही चालली. इकडची तीन घरं गेलेले आहेत बाहेर. अला बाळूमामाला तिकडं, बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात ग.
बाळू
आपण जायचं उद्या. उद्या बघ, उद्या सोमवार आहे खरं.
हा देतो ग बाय, देतो. तुलाच देणार आहे, दुसऱ्या कुणाला देत नाही मी.
घालू देणार नाही, पटकन तिकडं वतून मग घाल.
ए ए नंतर ए ए पाठीमागं पाठीमागं पाठीमागं.
ये इकडं. याच्यामध्ये ना पाच पाणी बेल पण मिळालाय. ताट आण तिकडचं, ही ताट दे. खूप पाच पाण्याचं बेल आहे यात. हे चार पाणी आले चुकून, भरपूर बघ.
तीनच असतात ही.
एखाद्याला चार पाणी येते, एखाद्याला दोन पाणी आहे, एखाद्याला एकच पान आहे, एखाद्याला पाच पाणी आहे. काय पातेल्यात जातील माग.
कुठं पण जा.
ए, कसली भाजी गं? मावशीनं जरा सांगा कुठली भाजी.
अडाण्यात तुला तर माहित नाही मावशीने काय करावं.
जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मला हे सगळं आवरून घ्यायचं होतं आणि पुन्हा उद्या होता सोमवार. तर असो, दादा का दिसत नाही याचं उत्तर खूप साऱ्या जणींना पाहिजे होतं, तर मी ते शेअर करत आहे.
तर मी सोनाली, सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. बाहेर गेलो, जी काही खरेदी होती ती करून आणली. आणि पण हा व्हिडिओ जो आहे तो आला तर तुम्हाला लेट येईल, ते पण तुमच्या भरपूर कमेंट येणार मला माहीत आहे. दादा कुठे गेले, दादा कुठे गेले. आजचा वार जो आहे तो आहे रविवारचा दिवस, तारीख आहे आठ जून आणि तुमचे दादा आज चाललेले आहेत कामासाठी बाहेर राजकोटला, गुजरात राजकोट. मी आता थोडंसं त्यांच्यासाठी चपाती आणि भाजी बनवणार आहे, सोबतच पापडाची चटणी. मी तुमच्या दादाला म्हणत होते ट्रेनची, पण काय कोण असतं त्यांना मिळाली नसतील बहुतेक ट्रेनची ट्रेनची तिकीट, त्यामुळे याच्याने चाललेले आहेत.
चला पटकन स्वयंपाक बनवून घेते. थोडीफार पॅकिंग आहे. कामावरून आलं आणि ते खाल्लं ना की मग जेवण जायचं नाही, त्यामुळे ह्या वेळेला मला म्हणजे काहीच तू देऊ नको, म्हणजे काही म्हणजे काहीच देऊ नको. ते आपलं मी रेग्युलर प्रमाणे जातो, कारण तेवढं सगळं तू देणार आणि आम्ही खाणार आणि ते कधी न खाणार, मग बाकीचं जेवण खाणार नाही असं होते सगळं. त्यामुळे मग यावेळेला नवीन जुनं काय बनवलं नाही, फक्त आता प्रवासामध्ये ना चपाती आणि भाजी एवढंच देते. लाईट गेलेली आहे कारण सोमवार काय गॅरंटी नाही. असं चला आता स्वयंपाक करून घेते. थोडीशी ही क्लिप जोडत आहे का तर तुमच्या कमेंट येतील त्या कमेंटसाठी. चपात्या ज्या आहेत त्या तयार झाल्या, त्या भाजी जी आहे ते झालेली आहे, बघू शकता मटकी केले साधी सिंपल. पापडाची चटणी करणार होते पण नको म्हणतात तुमच्या दादा, तेलकट प्रवासामध्ये तर नको, तिथं कसलं खाणं असते काय असते काय माहित. किती वाजलेले आहेत? तीन वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. सामान सगळं त्यांचं काढून थोडं पॅकिंग केले, थोडं पॅकिंग करायचं राहिले. पहिला म्हणजे चपात्या ज्या आहेत ना थोडंसं गार होऊ दे, कारण एक टाइमच खाणार आहेत. सकाळी जातील तेव्हा तिथं आहेच, म्हणजे तिथलं सुटकेस भरायचं काम सुरू आहे. त्या सुटकेसमध्ये होतं हे, बरोबर आहे. हे फोटो ठेवून दिलेले आहेत कारण सगळे फोटो काय करायचे लावून.
गेल्या महिन्याला जो व्हिडिओ होता ज्या दिवशी मी सगळे ड्रेस मला घेऊन आले, मी जसं तुम्हाला म्हणले की पुन्हा फ्री नाही आहेत दादा, त्याच्यानंतर मी खूप फ्रीज भरून भाज्या भरलेल्या होत्या, ग्रॉसरी जी आहे ती मी भरपूर सारी घेऊन आलेली होती. त्याचं कारण हेच होतं की तुमच्या दादाचं असं म्हणणं होतं की तुला कुठे नडायला नको पुन्हा कुठल्याही गोष्टीसाठी आहे. मला सागरनं खूप मदत केली, सगळ्या गोष्टी सागर ज्या आहेत त्या मला आणून देत होता. तरी पण
सर्व ताईंना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. तर आपल्याला मोठं काम मिळाले, त्यासाठी बाहेरगावी चाललोय. माझा आशीर्वाद पाठीशी असू द्या तुमच्या ताईच्या पण आणि माझ्या पण. तुमची ताई लागलेली रडायला.
तर आता माझ्या नवीन ताई असतील त्यांच्या मनाचं समाधानकारक उत्तर मी त्यांना दिलं योग्य वेळी. मी जसं म्हणलं ना की वेळेशिवाय मी कधीही काही बोलत नाही, किती काही असू दे शांत, कारण मला माहीत असतं की खूप गोष्टी ज्या असतात ना घाई करून चालत नसतं. कुठेतरी एक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून योग्य नव्हतं, कारण यावेळचा काळ खूप दिवस ते घरापासून लांब राहणार होते. म्हणजे आता तुम्ही बघा, जुन्या ताईंना माहिती आहे पंधरा दिवस, जास्तीत जास्त वीस दिवस, यावेळेचं भरपूर दिवस झालं, म्हणजे आता एक महिना होऊन गेलेला आहे. त्या दृष्टिकोनातून बघा ह्यावेळचं भरपूर दिवस लागले त्यांना, त्यामुळे मी एकदम चुप्पी धरलेली होती आणि तुम्ही खरंच तेवढं समजून पण घेतलं. पण आता सहा सध्या आई आल्यापासून जास्तच सुरू होतं की बाबा ताई शेअर कर, दाखव दाखव दाखव. मी म्हटलं चला आता योग्य वेळ पण आहे, शेअर करायला काही हरकत नाही. तर तुम्हाला आता कळलं असेल की राजकोटला दादा कामासाठी गेले होते.
फोडते लाल पाहिजे.
हम्म.
हं.
हा?
गाडीला कवर टाकू?
कवर काय तो
वर एखादा बघून टाकते की, जर महिनाभर पावसात.
नाही बसत, नाही बसायचं,
अहो बसते की, ठेवा. बसते म्हणता ना सारा. हम्म.
काय बसणार नाही.
नाही दिसते, काय उपयोग नाही.
घ्या काढून.
तर चला ताईनं, व्हिडिओ जर आवडला असेल तर जाता जाता लाईक जरूर करा. मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.